Hello, good morning, my new blog Sachin Mane. आज जाण्याचा पहिला दिवस, कंटाळा आलेला आहे. अबू आबू आता उठलेला आहे. आबू,
आता मी केस कापायला जाणार आहे. बघा बघा कानावर येते ते.
याचे केस वाढलेले आहेत ना, हे केस कापायचे तर हात हातात हातात येतात.
आणि आमचेच ब्लॉग आम्हीच बघतोय. बघा गाईस, तुम्ही पण बघितलं असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आता आपण नाश्त्याला इडली घेतलेली आहे. खूप कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे इडली घेतलेली आहे. आमची बाईक तयार आहे, आता आम्ही जाणार आहे केस कापायला, बाबूची केस कापायला.
बाय. हे खिडकीत खेळत आहे पतंगण ग्राउंड आहे हे. आम्ही हवा भरायला आलो आहे.
आता आम्ही चाललेलो आहे घरी. विघ्नेश बघा, टकलो महाराज, टकलो महाराज की जय हो.
आता आपण खाली उतरतोय गाईस.
हॅलो, बाय बाय, थांब, दाखव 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 जरा दाखव. हा हा आमचा सागावचा व्ह्यू. बर,
हे हाय मंदिर, इकडे गणपती बसतो. आम्ही तुम्हाला
आमची गाडी धन्नो पास झालेली आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे.
दाखवलं.
ऐका, आता आहे ना रेशमाचे रिॲक्शन बघू. भाऊचे केस असे झाले आहेत ना, तर काय बोलते ते बघू. हा, मी तुम्हाला दाखवतो लगेच, सांगा का कसे आहेत केस? चांगले आहेत? ओ my God, मला काहीतरी ओरड ओरडशील बिरडशील. चांगले केस आहे हे आपलं ना.
बाय. इकडे इकडे तुम्हाला काय
बघा, आम्हाला आम्हाला वाटलं की रेशमा काहीतरी ओरडेल, पण रेशमा बोलते चांगली झाली, चांगली का कापलेली आहेत. वाव. विघ्नेशचे चंपू करून आलेला आहे बघा. आता आले आले आता रे, काय घेतलेलं आहे? अभ्यास. काय करतो बाबू?
अभ्यास computer
computer. Computer spelling काय?
C O M P U T E R.
Very good. पित आहे चहा आणि शेव.
आता आपण मी आणलेला आहे पिझ्झा गाईस. हे दोन्ही आमचे नाहीये, एक तिकडे देणार आहे.
ओके,
आता पिझ्झा खातो आणि नंतर भेटू. हे हाय पिझ्झा.
तर पिझ्झा आण तर पिझ्झा आणलेला आहे. तर हा फिरायला गेलेला, पण त्या मामाला एकदम खर्च लावला आहे नाही. आणि हे हे काय आणलं बाबू?
अरे चटणी आहे याच्यासोबत. ही तिखट आहे, ही ही तिखट नाही.
चटणी आहे का? हां, Okay okay. हम्म, वाव, भारी. आता गेलेला खेळायला, पण खेळता खेळता त्याने मामाकडून मा मागितला पिझ्झा, त्याने पिझ्झा आणला.
हे अशी विघ्नेशची उलटी कामं असतात. तर जाऊ दे, मामाला मामा एकदा खूप खूप प्रेम हे करतो. त्याने काय बोलले होते देतो देतो तो. दीदीने बनवले, मम्मीने नाही बनवले.
अच्छा, दीदीने बनवलेलं आहे.
हा, दीदीने हाताने बनवले. ती लहान आहे ना म्हणून ती येऊ शकत नाही. तिची म मम्मी जरा ओरडते ब्लॉगमध्ये यायला.
बघा गाईस, किती सुंदर आहे.
मस्त यार, बघ ना, मस्त वाटतं यार.
दोन दोन मोदक हे बघा.
हो ना, थांब ना थांब ना थांब. वाव, सुंदर.
पाच. हे बघा,
दाखव. हा मस्त.
पाया बघा.
ओम गणेशाय नमः. आता मी जेवत आहे खिचडी भात आहे, लोणचं आहे.
रडणार नाही, रडणार नाही, तरी आपण रडतोच विसर्जनच्या टायमाला. मी पण तसंच झालेलं, तरी मी रडलोच. आणि तुम्हाला वाटतं आपण आरती करताना गणपती बाप्पा नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, वाटतं की नाही? सबस्क्राईब करा त्यांना, त्यांना हे वाटतं की जेवतो आता.
लहान मुलांचे विषय एकदम गंभीर असतात. बाय गाईज, सबस्क्राईब करा. बाय.
हॅलो गाईज, मी आता जस्ट झोपलेलो, जस्ट लाईट बंद केलेली आणि खुशखबरी भेटली. यू एस ए मधून आहे ना, माझी आत्तू राहते ना यू एस ए मध्ये, म्हणजे अमेरिका. त्यांना माहिती नसेल अमेरिका बोला. आणि आहे ना तिकडून टी व्ही मध्ये आपले व्हिडिओ बघतात. असा भाव वाव.